सत्याने सरप्राईज देत मंजूला केलं प्रपोज. मंजूचं उत्तर ऐकून सत्याला बसणार मोठा धक्का. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. सत्या आणि मंजूचा लवकरच डिवोर्स होणार होता, पण त्याआधीच दोघांचा जीव आता एकमेकांवर जडलेला आहे. तर फायनली दोघं आपल्या प्रेमाची कबुली देणार आहेत. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जिथे फायनली ज्या क्षणाची आपल्या सगळ्यांना आतुरता होती तो क्षण आलेला आहे. सत्याने फायनली मंजूसाठी खूप मोठं सरप्राईज प्लॅन केलेला आहे. तो तिला एके ठिकाणी घेऊन जातो. दोघंही सुंदर रेडी होऊन त्या ठिकाणावर पोहोचतात. तिथे गेल्यावर सत्या मंजूला म्हणतो की अखेर तो क्षण आलाय. तो आपल्या गुडघ्यांवर बसतो, हातात गुलाब ठेवतो आणि मंजूला म्हणतो की I love you, आणि तिथे लिहून सुद्धा येतं I love you. हे गोड असं सरप्राईज सत्याने मंजूसाठी प्लॅन केलंय. त्यानंतर तो मंजूला स्वतःच्या हाताने गुलाब देतो आणि म्हणतो की I love you Waghmare, मला माझं पुढचं सगळं आयुष्य तुमच्याबरोबर घालवायचं आहे. आणि तेव्हा वाघमारे म्हणजे मंजू सुद्धा त्याला उत्तर देते. ते उत्तर ऐकून सत्याच्या पायाखालची जमीन सरकते. तो मंजूला म्हणतो की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि मलाही माहीत आहे की तुमचंही माझ्यावर तितकंच प्रेम आहे म्हणून. पण मंजू त्याला नकार देते. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. मंजू सत्याला म्हणते की तुझा चुकीचा समज आहे, माझं तुझ्यावर अजिबात प्रेम नाही आहे. हे सांगते आणि त्याचा गुलाब न घेताच मंजू तिथून निघून जाते. मंजू सुद्धा इकडे हर्ट आहे हे दिसतंय. सत्या आता खूपच हर्ट झालेला आहे, त्याला मोठा धक्का बसलेला आहे वाघमारेंच्या उत्तरामुळे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की मंजूने नेमकं असं का केलं, तिला कोणी आपल्या जाळ्यात अडकवलं आणि मंजूने सत्याला उत्तर दिलं नाही. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आणि चाललेल्या या ट्रॅकवर तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.